नमस्कार मित्रांनो, मी Pratik Matkar तुमचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आम्ही नदीवरती आमच्या जे वाडीचे खेळ्यांचे कपडे आहेत ना ते धुवायला आलो होतो आणि अचानक साखळी मारायचा प्लान झाला. तर साखळी मारण्याच्या सुरुवात पण झाली आणि वरती बांधले सुद्धा आहे आणि अर्धी साखळी सुद्धा मारून झाली आहे. आणि आता इकडे थोडासा भाग राहिला आहे, ते आम्ही पाणी उपसतो. इकडे दाखवतो तुम्हाला, थांबा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. असे दगडाखालीच असणार लपून हा. त्या पाण्यात कोण गेलं?
चल चल तू पुढे.
हे काढून टाका, हे कापड काढा.
कापड काढ, कापड काढ.
त्या दोन कुठं आहेत? त्या मोठ्या दोन कुठं आहेत?
अरे कुठे गेलं काय मग? ठेवलं होतं इकडे. हा आतमध्ये वाटतं, आतमध्ये.
मासे एवढे पकडले. घे, घे, मलिया घे.
पकडा पकडा पकडा, पटपट पकडा.
पोरा बघ कशी करतायत.
खरबी आहे ना?
तेलंगी वाटतं, तेलंगी.
बाली आहे मरलीचा.
मरलीच नाही तो, तेलंगी आहे ती.
काढवी.
काढवी, बारकी काढवी.
अरे ह्याला धर. नको, नको.
हे बघा मित्रांनो, एवढे भेटले आपल्याला मासे आतापर्यंत.
मोठा मासा.
पकड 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 पकड. अबा चिंगुल बघ, लपून कसा राहिलाय.
कुठं? या बाजूला जाऊन.
इकडं मासे तिकडे.
हा तू टाक. हे मरू दे. इकडे
इकडे घे, ओके, इकडे घे. ए उठ उठ, पाणी काढतो.
हे साईडला साईडला पोरानो.
हा चला इकडे पाणी काढ.
ए तू चिंगुल घे, बारक्या चिंगुल घेतो तो बघ खाली. पायाखाली गेला हो तुमच्या मासा, पायाखाली मासे गेले दोन.
इकडे बघ बंटी, इकडे.
हे ताबा चिंगूल बाहेर जाते.
काढवी आहे. बघ, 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 बोलतोय, बघ इकडे. हबा, हबा, हबा. हबा, हबा, हबा.
इथे भरपूर भेटले.
काढवी मेला, हे बघ.
काय करतात बघा मित्रांनो, सर्व लहान पोरं पण मस्त मजा घेतात. आर्यन धर धर, हे धर, हे धर, हे धर, हे धर, हे धर. अरे बाळा.
अरे मार हातात
हाताने मारतोय ऋषी काडवीला.
ऋषी झोपत
मारला
एक मोठा मासा.
मारले तेच मी काडवीला. अरे एका ठिकाणी किती जण आहेत?
ते बघायला फक्त, बाकी काय नाही, बघायला सर.
मासा गेला बघ मी.
माझ्या अरे मण्याच्या पायाखाली आहे बघ कोणतरी.
हाय कोणतरी बघ.
तो बघ, ए तो बघ, मरलीचा पोर आहे तो, फेकून दे. खाणार तो?
हा.
अव चिंगूर आला.
खातात तुम्ही छोटा?
हा.
आम्ही नाही खात, आम्ही सोडून देतो.
मने तुझ्या पायाच्या इकडं.
आयुष, खूप दिवसांनी
आता खाली घ्या, खाली घ्या.
मग
तिथे बघ. काटा शोधला बारका.
साखळी मारून मासेमारी.
खरबी खरबी आहे, खरबी भेटली.
आता इथे बांधून ठेव.
ते बारका ठेव रे.
आर्यनच्या साईजचा एक मुळा भेटला, एकदम छोटा, एकदम मिनी साईज.
खरबी कुठे कुठे कुठे?
तो बघ चिंगुल बघ, चिंगुल बघ, चिंगुल पकड. त्याने पकडला ना, आयुष्य इथे आहे चिंगुल.
माझ्या इथे, माझ्या तुला पलाला तिकडे गेला.
या बघ घे. खरबी भेटली, हे बघ, हे बघ.
हा, ते काय करायचे, सोडून दे.
खरबी भेटले.
हे बघ, मस्तपैकी खरेदी घेऊन आलाय.
चटणी उचलून आणला. जाते सगळं बाहेर.
मेल्या मी बघितली.
पकड पकड
चटणी उचलून आणलं मी बघितलं.
मी पकडलं.
ए ए बाबले कुठे गेला
हे कर.
ए टोप घेऊन ये, तो टप घेऊन ये.
लागलं का तुझ्या?
हे टोपरान पुढे बाबू.
काय नाही.
दगड परत
त्याच्यात नाही.
डबल तीन पकडला आणि
तो बघ चिंगुल.
कुठं?
अतू हा बघ चिंगुल, हा बघ चिंगुल अतू. हा तो काय, हा तो
मोठे आहे.
काय आहे? अजून एक आहे, गेली. सांगायचं तरी पकडलेली असती आपण. काढवे काढवे काढवे,
भेटणार कशी?
दगडीन माराल तर. ए इथे ये तू, काढवे आहे. दगड पहिले परतावे लागेल.
नाही फिरत तिथं ते.
लाव रे जोर यगल्या.
नाही, इकडून गलबलीत आहे ना.
ए कुर्ली बघ, ती कुर्ली घे, मी कोणतरी चेपटवली आहे तिला.
ओमकार ने, ओमकार ने.
ती बघ, ती बघ, गारडले. घे घे, ती खाणार, ती चांगलं लागतं खायला. चावली आहे, बघू दाखव कुठे चावली.
आई हात टाकला.
हे बघा, ऋषीच्या इकडे कुर्ली चावली आहे मित्रांनो. बचकांड आहे पण कुर्ली. आणि इकडे दाखव,
ही बघ.
तुझ्याकडे आहे का?
चवला त्या बारकी आहे.
हे बघा, ही कुर्ली चावली आहे ऋषीला.
हे बघ, हे बघ.
हा मरलीची पोर आहेत दोन्ही पण.
अरे
हा नाही, हा मली, हा मरलीचा पोर आहे.
हा बघा, मी पण आणलं एक मल्लिया मस्त पैकी बारकी.
काढवी काढवी काढवी. हा हे प्रॉपर आहे मारायचं.
ही बघा छोटा मल्लिया.
ओमकार इकडे काडवी घेऊन आलाय.
कुर्ली मार, कुर्लीला मार.
ए पाय काढा.
या दगडाखालीच असतील ना बाळू का मासे लपले ते आहेत आहेत ना. बेडूक आहे, चाला बेडूक होता.
मोठा आहे
शिंगलं खूप आहेत मित्रांनो इकडे या साखळीमध्ये माशांपेक्षा. आणि अनाजी काका तिकडे एक काडवी सोडलेली आहे खाली.
दगडी फिरवीत चला, त्याच्यातच मासा असतो.
दगडीमध्येच लपला मासा सर्व आता.
आपण याच्यात मासा आहे रे.
होय,
बीला या बघ.
बाबा, हात हात लागतोय बघ.
मग टाक ना, हात घाल ना.
हा बघ, हा बघ.
फिरो फिरो.
हा बघ, हा बघ.
हात घाल नाही तर काठी घाल.
हात घाल बघ, लागतो ना.
काय आहे?
अरे ते मोठा मल्लीचा पकडलं.
मासा आहे.
तो काहीतरी बाहेर आले.
परत गेला.
औरा औरा.
आहेत काय?
हाय मासा हाय.
हाय काय रे?
लागते हातात.
मग काढ बाहेर काय.
केवढं घालत तेवढी जाणारच नाही.
जाईल. बारकी घाल.
हे टप्पा टप्पा.
पांढरे घे.
अरे बढिया बढिया की काय?
तुमचा बंधू.
बढिया.
थांबा, हे दगड काढ हा.
नाही काय? अरे बा हाय आता मला.
काय मला वाटलं कासं बिसं.
काढू आहे.
काढू ये, काढू काढू, मार मारला न, जबरदस्त.
काढूया.
मेला मी हात घेतला होता.
हा.
काय शॉक लागले सारखे.
<laughs> अरे मग
त्याला मी हात घेतला.
मला काढीच असते.
दाखवा काडवी दाखवा केवढी आहे.
मला काढीच असता.
मोबाईल दाखवा.
अजूनही काय, अजूनही काय?
अजून एक, अजून एक.
अजून एक, अजून एक, अजून एक. प्लास्टिक साईड कर.
येऊ दे बाहेर, येऊ दे बाहेर, येऊ दे बाहेर.
ए डायरेक्ट नको मारूस, डायरेक्ट नको मारूस बाबा.
डायरेक्ट नको वाढू.
बाहेर होते तिला.
ते पाय.
काठी घाल, काठी घाल, काठी घाल.
ये.
आले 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 आले. गार गार नाही आता गार.
हा गार.
ऋषीन तिचा मेंदूच काढला ना बाहेर.
चला चला दोन दोन.
काय अजून एक.
दाखव आर्यन मासे, दाखव आर्यन.
लय भेटल्या रे, काडव्याला भेटल्या.
खूप भेटलं मासे हा.
ए
जबरदस्त.
आहे काहीतरी.
अशाच लपलेल्या असतात का आडव्या?
थांबा बघूया. हाय हाय हाय.
अजून आहे.
हे बघा.
आणि या
हे बघ.
आले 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 आले.
अरे अरे
मार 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 मार. ए ए थांब ए.
मार मेला मार.
अरे हातावर मारशील.
हा त्याला
गार केलं.
अजून असेल, अजून असेल. अजून असतील.
ए
पोरं नुसती मजा करताय जीवाची.
ओ
ए
कोण आहे?
शिंगलाय.
चिंगरा आहे लपलेली.
तुम्ही काढा.
एक आर्यन.
अरे
अरे हळूहळू.
मला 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 ए मला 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 थांब थांब ऋषी थांब.
अरे टाक.
घेतला घेतला आईस आहे.
गेल्या का रे? झाल्या झाल्या.
हा तू काय मला घाबरवतोस?
मेला असं काय?
तीन काडव्या काढलेल्या.
होय.
कोण आहे?
हे पांढऱ्या तीन काडव्या. मग
एका ओलामध्ये होत्या तीन काडव्या.
हे लागला खडकी बघ अशी गेली ती.
थांबा.
केवढा आहे?
कुर्ली कुर्ली.
टाका इकडे, टाका डायरेक्ट, टाका डायरेक्ट, टाका डायरेक्ट टाका.
हाय हाय कोणतरी.
चिंगलाच वाटतं. जबरदस्त.
कोणतरी हाय.
ही काय आहे? मलू आहे मलू.
मळू मळू काडव्या मस्त भेटल्या बारक्या बारक्या.
हे बघ, हे बघ.
या कोण या
टाक टाक, दाखवून टाक पटकन.
म्हणजे
हे बघा, हे बघा कसं करताय.
पकडलं का रे? हा काय?
क्या बा चिंगुल पहिल्यांदा धरला.
हे बघ, हे बघ.
अरे मला बघायला तरी द्या आम्हाला.
भेटला का ऋषी? हा बघ. पकड पकड.
ऋषी पकडला काय?
ही दगड फिरवा.
ए बाबा मोठा आहे ते.
ए, ही दगड फिरवा.
अरे या ना.
तो मलिया भेटला का बाळू का?
फिरवा दगड.
ह्याच्यात गेलाय.
हे मागे मलिया बघ कसं उड्या मारतोय मागे.
नाही तर सरक
हा काहीतरी आहे याच्यामध्ये. हा
आबा आबा आबा.
तो बघ, तो बघ लपलाय. हा मलिया.
आहे रे इथं.
हवा हवा काय हवा काला.
ये ये ये.
हवा तू बघ, पायाजवळ गेला.
बबल्या काय करतो एकटा?
पायाजवळ गेला बघ.
ए बबल्या, बबल्या काय करतो एकटा?
त्याच्या पायाजवळ मासा आहे. त्याच्यात ना आला.
आहेत का तिकडे?
या दगडात आहेत मासे.
एकदम पकड. काय नाही, एक डेंगा नाही ते.
बाबू मलिया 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 मलिया.
आता बाबा इकडे थोडंफार हा बाबा आला.
दगड काढ.
हा बा.
याला पाय काढ. अरे
मस्त रे, घेऊन ये.
गेली जो.
भेटला.
नाही त्याच्यात
काय होतं रे?
हा पायजवळ बघ, तुझ्या पायाजवळ. हा बाबा.
आबा एक मलिया.
कुठे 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 सांग.
लय मोठा काढलास रे.
अरे तो
कुर्ला बघ केवढे मोठे आहेत त्या.
दाखव.
पुढे बघ बारक्या.
बाप रे, एवढी मोठी कुर्ली काढली आहे यशने.
हो, ह्याच्यामध्ये भेटले असते मासे.
मेला.
ह्याच्यामध्ये.
बाई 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 बाई.
ह्याच्यात हा पलटायची काय?
तू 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 मोठी पकडी येते. ओ ओ ओ.
मारू नको तिला, घे. काय चावणार थोडे जास्त.
हा
गेली पळाली. आईला माझ्या पायावर दगड टाकलीस.
हा बघ त्याने काय आणला.
इथे काठी का
काय नाही, चिंगूल पकडला ना त्याने.
गेली ती, जाऊ दे ती. हे बघितलं.
खाली खाली जायचे वाटतं.
हा बघ, वॉलीबॉल काय पण काहीतरी.
अरे पायदोल आहे तुमच्या. हो मासा इथे.
अरे कुठे गेला?
आबा आबा मासा, आबा मासा. ओमकार पकड.
हा हा
तो बघ, तो आला, तो आला मलिया.
हा होता. हा हा हा.
ए हगे टपाल.
अरे दाखव, चिंगला आहे.
मारला काय? कुठे आहे मालिया? कुठे आहे मालिया? या बाबा इथे, या इथे, इथे.
उपासना कशा
हे घे.
आधी
अच्छा, हे खोल नाही ना हे आतमध्ये.
उपचार पाहिजे होता. काय आहे?
घे काहीतरी.
तो बघ डब्बा बघ तिथं, पण डब्यान काय
ऋषी आणला ना.
तिथे धर जा. ते दोन्ही झाली बघा.
हे दगडी असली मासे तर बघ आहे.
दगडीत आहेत, बारके बारके दिसत आहेत. आबा एक मासा बाहेर आला. बेडूक आहे, बेडूक पण खातो.
चालता पाण्यातला. हॉटेलला मशीद बांधायला बघतो ना
मोठे असतात ना मोठे, हा मोठे बेडकं असतात ना.
काठी काठी घे, काठी.
इराण्यामध्ये फराय गेलेली असते.
हो मासे आहेत त्याच्या अजून
लेग पीस त्यांचे फ्राय करतात.
फराय गेलेले असतात.
काठी घे ना, काठी घे, काठी
तो बघ चिंगुल घे, चिंगुल घे, मोठं चिंगलं.
अहो मग
टाक ना हात.
अरे काठी घे ना, काठी घे ना आर्यन.
काठी कशाला पाहिजे तुला?
हे
तिकडे परतून टाका वर.
ठीक आहे ठीक
चिंगलं बघ, चिंगलं बघ.
मासा होता रे.
ठीक आहे.
घे घे घे. अबे चिंगुल घे आयुष.
हे बघ, हे बघ, हे बघ इकडं.
मस्त चिंगुला भेटताय.
मला मोठी ते काठी.
ए, कुर्ली बाहेर आली बघ, कुर्ली बाहेर. कुर्ली गेली, कुर्ली गेली, कुर्ली गेली.
ए उठे उठे भाई उठे. ते त्याच मारा, कुर्लीच मारा पूर्ण.
कुर्लीच मार, तिचा डेंगा घाल तिच्या पोटात. तो मासा मलिया घे मागचा.
कोण आहे?
कुठं आहे?
हा तो मासा, हा तो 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 तिकडे.
मलिया.
बेडूक.
त्याला माशापेक्षा बेडकं जास्त आहेत. घे पकड तिला, दाब, चेपून टाक.
ताबो ताबो एकटाच काय
तिच्या पोटामध्ये घुसवते काटा.
तो बबल्या काय करताय तुला?
पेट में घुसा उसके. हा, मर्डर कर.
काठी टाक, काठी टाक.
हा शाबाश. ठेव आता, आता काय ते पडू दे.
हाय मासा.
आहे का आतमध्ये मासा?
ए वही
जिवंत आहे तो, जिवंत आहे.
पाणी येत नसतं लगेच आला असता.
मासा नको.
या तू काठी घे.
हा बघ, घमेल इकडेच आहे.
हे बघ तुम्हाला बघ.
टाक.
हा बघ, मासा आहे बघ. हा बघ.
हे बघ काढू, हे बघ, हे बघ.
काढू, मार मार मार, काठीन मार.
मार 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 त्याला आडवा करून टाक.
<laughs>
टाक तो आडवा करून.
ऋषी पकड पकड.
अरे ऋषी, अरे ऋषी,
हे मेले पोर.
पकड पकड. मेलाय मेलाय ती.
काडवी पकडाय पण किती एका धावपळ करतात बघ.
पकड.
हा भारी भारी.
टाक टाक टपा टाक टाक.
ए हात, ए मारायला हातावरती एकामेका.
अरे काय कुठं
तिथं तिथं पायाखाली. झालं झालं झालं, मेली चल, मेली
यायचा.
मेली, चल टाक आता.
मोटर
याच्यात टाक.
आज काढ भरपूर भेटले आहेत.
थांब एका एका झाला रे काटा.
हे इथं पाणी
आता खाली टाकीत येऊ नको पाणी, तिथं ठेवा.
आता येत नाही, येतच नाही.
बाबा हाय मासा रे बाबा.
मासा लपलेला आहे तिकडे.
ही घ्यावा, ही घ्यावा.
आबा आबा आबा, याच्या खाली एक मासा आहे, या दगडाखाली.
बाबा या या अरे कुठला मलिया या ह्याच्यात?
माहित नाही कुठला तरी आहे, पण बघ.
या बघ,
मरलीचा पोर,
घे घे, धर धर त्याला.
पाणी
मरलीचा पोर आहे तो, मरलीचा पोर. काडवी कुठं आहे?
आबा.
ए, मार, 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 हे मार, हे मार.
उठे उठ उठ उठ.
ए दाई थांब, दगड घालशील डोक्यात एकामेकाच्या. अरे हातावर घालशील दगड.
नाही आतमध्ये गेली, आतमध्ये गेली.
तो चिंगुल घ्या, तो बालूकांच्या पायाखाली गेले, बालूकांच्या पायाखाली.
श्यामदा
झालं, मेली मेली.
हा बघ एक मासा.
ऋषी मला चिंगूळ पण मोठा पकडाय दिला नाही.
होय,
मग
मला बोललाय तो.
ते उठे पाय जाते उले.
ये.
ए खावडी जा पकड. अरे काय होतंय का तुला?
अरे पाय काय मी पाय
ए तुमच्याकडे पकडतात का असे मासे? नाही
अरे उल्यासारखं
आमच्याकडे नदीत नाही.
नदीत नाही तुमच्याकडे.
नको टाकू. मी ते काढतो, उठ. एक एक चिंगूळ. अरे उठ.
मित्रांनो कपडे धुवून झालेले आहेत आणि सुकवून सुद्धा झालेले आहेत आणि ते कपडे घेऊन चाललो आम्ही आता पाऱ्यामध्ये. आणि साखळी मारायची अर्धी सोडली आहे तिकडे आणि बाकीचे लोक आहेत ते साखळी तिकडे मारतायत. तर आम्ही चाललो आता पाऱ्यामध्ये. तिकडे आपल्या जेवणाची सोय केलेली आहे.
तिकडे आपले पोरं गेले होते चायनीज आणायला, तर चायनीज खायचंय जाऊन तिकडे. तर पहिले आधी हे कपडे घेऊन जाऊया. ऋषी बघा मोठा टोप घेऊन चाललाय आणि तिकडे जाऊन चायनीजची पार्टी करूया.
लहान पोराकडे टोपा देतात.
लहान पोराकडे टोप आणि मोठं पोर पिशव्या घेऊन गेलेत माझ्यासारखे.
आणि एक माणूस डबी शोधताय.
आणि एकाची ना चुन्याची डबी आम्ही आणली आहे, म्हणजे हरवली होती, राहिली होती नदीवरती, ते आम्ही गपचूप घेऊन आलो. आता ते शोधायला खाली गेलेत, त्यांना ती डबी डायरेक्ट आता पाऱ्यात जाऊन देऊया आणि त्यांची रिॲक्शन बघूया. चला दिलीप दा, अरे तुझी डबी भेटली काय? माझ्याकडे नाही. आता मित्रांनो रस्ता बांधतोय, इकडे कपडे सुकायला घालतोय. आणि दिलीपदाची काय डबी हरवली आहे चुन्याची. हे कोणाला भेटली डबी? हा? मला नाही भेटली.
काय रे दिलीपदा?
ही आहे कोणाची डबी? भेटली काय डबी? अतू घेऊन आला होता, तेवढा तू शोधाय आलास. मग बोललो जरा घेऊन जाऊया वरती. मित्रांनो, चायनीज आलेला आहे आणि आता सर्व जेवायला बसले तिकडे आणि सर्वांना भुका लागलेल्या आहेत जोराच्या.
19 झाले. 19 जण आहेत, 19 जण.
19 ने जास्त असतील.
19 आहेत बघ.
या लवकर.
पहिले 17 होते ना, दोन वाढले ना.
प्रत्येकाला एक एक पोटला दिला जातोय.
आपापली खोलून घ्या.
आपापली खोलून घ्या पोटली. आपला पोटला आलेला आहे. गरम आहे रे. खोल खोल, दाखव कसं आहे ते चायनीज. पटकन खोल यार.
गरम आहे रे. हे बघ, हे
बघा कलर बघा, चिकन बिकन आहे का त्याच्यामध्ये?
हा बघा, बारीक.
गरम गरमच आणलेला आहे.
काय मला कोण दे ना मला.
काय रे, फोटो नाही काढत तुझा?
व्हिडिओ काढतोय.
हळूहळू खावा रे. सूप घरी घेऊन जावा.